शेतीसाठी पाणी, युवकांच्या हाताला काम, विकासरत्न rajabhau राऊत यांचा विकास कामांचा ध्यास. जिल्हा परिषद panchayatsamiti निवडणुकीच्या निमित्ताने rajabhau यांचा झंझावती प्रचार. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या सभेने निघाले वातावरण ढवळून. नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. जिल्हा परिषद panchayatsamiti निवडणुकीच्या निमित्ताने बार्शी तालुक्यातील 6 जिल्हा परिषद गट आणि 12 panchayatsamiti गणामध्ये विकास रत्न rajabhau Raut झंझावात प्रचाराच्या निमित्ताने फिरत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून बार्शी तालुक्याला मिळालेल्या हजारो कोटींच्या विकास निधीचे पाठबळ त्यांच्या पाठीशी आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे राज्याचे ग्रामविकास मंत्री आहेत. त्यांनी जाहीर सभेतून ग्रामीण भागातील सर्व कामांना विकास निधी देण्याची ग्वाही दिली आहे. सन 2019 ते 24 या काळात तालुक्यात जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून नाला सरळीकरण, रुंदीकरण, खोलीकरण कामे लोकसहभागातून झाली पाहिजेत, यासाठी rajabhau Raut यांनी ग्रामीण भागात शेतकऱ्यांना प्रवृत्त केले. तसेच बार्शी तालुका उपसा सिंचन योजनेची कामे मार्गी लावली. तालुक्यात साठवण तलाव निर्मितीसाठी मंजुरी आणि निधी मिळाला. पाझर तलाव बांधले, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे बांधले. राजाभाऊंना तालुक्यातील भोगावती, नागझरी, रामनदी त्याचप्रमाणे मृत नद्यांचे पुनरुज्जीवन करायचे आहे. तालुक्यातील वैराग, उपळाईसारख्या गावांमध्ये MIDCला मंजुरी मिळवून औद्योगिकीकरण वाढवायचे आहे. युवकांच्या हाताला काम द्यायचे आहे. कृषीपूरक उद्योगधंदे वाढवायचे आहेत. अन्न प्रक्रिया उद्योग उभे करायचे आहेत. तालुक्यामध्ये हरित क्रांती करायची आहे. ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्राचे जाळे वाढवायचे आहे. गरजू बेघरांना घरकुले द्यायची आहेत. जिल्हा परिषद आणि panchayatsamiti या ग्रामीण भागाच्या विकासाच्या अर्थवाहिन्या झाल्या पाहिजेत, हा त्यांचा ध्यास आहे. राजाभाऊंना ग्रामीण भागाचे आर्थिक सक्षमीकरण करायचे आहे. बार्शी तालुक्यातील ग्रामीण जनतेने rajabhau Raut यांच्या नेतृत्वावर मोठा विश्वास दर्शवत त्यांच्या हातात 4 वेळा panchayatsamiti सत्ता दिली आहे. त्यामुळे या विश्वासाचा धागा त्यांना पुढे न्यायचा आहे. भाजपाचे सरकार पाठीशी असल्यामुळे rajabhau Raut यांचा उत्साह आणि विश्वास वाढलेला आहे. त्यामुळे ग्रामीण भागात केलेल्या प्रचार सभांना आणि गाव भेटींना ग्रामीण जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत भाजपाची ग्रामीण भागाचा कायापालट करण्याची इच्छाशक्ती लक्षात घेऊन ग्रामीण जनता rajabhau Raut यांच्या पाठीशी एकवटली आहे. नगरपालिका, बाजार समिती पाठोपाठ विजयाची हॅट्रिक होईल असा निर्धार या निमित्ताने rajabhau Raut यांनी व्यक्त केला आहे.
विकासाची आस, रोजगार निर्मिती आणि सुजलाम सुफलाम क्रांतीचा राजाभाऊंचा ध्यास, कायापालट घडविण्याची आस, सामान्य जनता हाच भाजपाचा श्वास. म्हणूनच आपले बहुमोल मत फक्त आणि फक्त कमळालाच द्या.